प्रभाग क्रमांक 20 जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार स्वाती पारधी प्रचार वेगात, नागरिकांचा मोठा पाठिंबा. वाढत्या पाठिंब्यामुळे विरोधकांमध्ये संभ्रमावस्था. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली असून प्रभाग क्रमांक 20मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अनुसूचित जाती जमाती गटातून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार स्वाती पारधी यांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून दिवसेंदिवस लोकसमर्थन वाढत आहे. कनवाडकर हौद, बुधवारपेठ, माळी गल्ली, नदीवेस आदी भागांमध्ये स्वाती पारधी यांनी घरोघरी जाऊन संपर्क साधत प्रचाराचा जोर वाढवला आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेणे, विकासाचा ठोस आराखडा मांडणे आणि सर्वसामान्यांशी थेट संवाद साधण्याची त्यांची पद्धत मतदारांना भावत आहे. विशेषतः अनुसूचित जाती जमाती समाजातून त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत असल्याने त्यांचे पारडे अधिकाधिक जड होताना दिसत आहे. वाढत्या लोकसमर्थनामुळे विरोधकांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण झाली असून राजकीय गणिते बदलत असल्याचे चित्र आहे. स्वाती पारधी यांच्या प्रचार फेऱ्यांना मिळणारी गर्दी आणि नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद पाहता त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. प्रभाग 20मध्ये आता निवडणूक रंगतदार टप्प्यावर पोहोचली असून निकालाबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता वाढली आहे.